अरे कोण म्हणतं देत नाही? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की! राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंच्या, छत्रपती संभाजी महाराजांचा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, मराठा रक्ष.
आम्ही शाळेला नाव दिलं, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये सर्व मराठा समाजाला विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या गावात कुठेतरी आपल्या चौकाला किंवा शहरात आपल्या कुठेतरी नगराला मनोज जरांगे पाटलाचं एक एक कृतज्ञता म्हणून आपल्याला पाटलाचं नाव द्यायचा उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रावर राबवा. ही सर्वांना आम- आमची आम्ही एक मराठा आंदोलक म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि दुसरं की मुंगशी विद्यालय मुंगशी शाळेला आम्ही नाव दिलेलं आहे, तर माझं समस्त कुरवाडी कुरवाडीकरांना, भोसलेकरांना आणि इतर गावचे जे मराठा समाजाचे मराठा समाज आणि इतर समाज जे आलेले आहेत सगळे नागरिक, यांना आमची विनंती राहील, ज्या दिवशी तारीख ठरेल त्या दिवशी हेच निमंत्रण म्हणून सगळ्यांनी स्वीकार करावा आणि सर्वांनी हजर राहावं.
धन्यवाद.